माझा मतदारसंघ हा अर्धा ग्रामीण आणि अर्धा शहर आहे. माझ्या मतदारसंघामध्ये गेल्या अनेक अधिवेशनापासून काही मुद्दे मी मांडतोय. बीड नगरपालिकेच्या संदर्भातला माझा एक महत्त्वाचा विषय अध्यक्ष महोदय आहे की बीड नगरपालिकेची शहराची लोकसंख्या ही तीन लाख आहे आणि तीन लाख लोकसंख्याच्या प्रमाणे मुबलक पाणी असून सुद्धा आज माझ्या शहरामध्ये पंधरा ते वीस दिवसाला पाणी येतं अध्यक्ष महोदय. आणि सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे माझ्या मतदारसंघामध्ये नगरपालिकेच्या मार्फत नवीन अमृत पाण्याची पुरवठ्याची योजना ही मंजूर आहे. देवेंद्र फडणवीस साहेब हे मुख्यमंत्री असताना त्यांच्या काळात त्यांनी ह्या योजनेचं उद्घाटन केलं, त्यांच्या काळात ही योजना मंजूर झालेली आहे साहेब. पंचवीस एम एल टीची मंजूर असून सुद्धा फक्त थकबाकी त्या एम एस सी बीचं भरलं नाही म्हणून त्याचं कनेक्शन जोडलं नाही साहेब. एवढी मोठी शंभरशे सव्वाशे कोटीची जी पण जी योजना आहे साहेब आणि धूळ खात पडलेली आहे साहेब. आणि माझी विनंती अध्यक्ष महोदय, जर विशेष बाब म्हणून जर या थकीत बिलसाठी मला तिथं निधी जर या सरकार या आपल्या मार्फत जर मिळाला तर खूप मला तिथं मदत होईल. पंधरा दिवसाचं पाणी अध्यक्ष महोदय हे दोन दिवसाला शहराला पाणी देण्याचं काम बीड नगरपालिकेच्या मार्फत होईल. दुसरा अध्यक्ष महोदय एक तसाच महत्त्वाचा शहरामधला विषय, आमच्या भागामध्ये साहेब अध्यक्ष महोदय पाऊस कमी जास्त कमी जास्त पडतो आणि आज पाणी उपलब्ध आहे पण जेव्हा पाऊस कमी पडतो आणि जेव्हा पाणी जास्त नसतं अध्यक्ष महोदय, त्यासाठी मागच्या वेळेस मी आमदार झाल्यानंतर बिंदुसरा कम पूल एक बंधारा बीड शहराच्या नदीवरती आम्ही तो डिझाईन करून बनवला होता अध्यक्ष महोदय आणि तो पूर्णपणे तयार आहे अध्यक्ष महोदय. आणि एखाद्या पाऊस जरी पडला नाही अध्यक्ष महोदय, तो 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 जर बंधारा झाला तर बीड शहराच्या पाच किलोमीटर रेडियसमध्ये पूर्णपणे कमी पाऊस जरी पडला तर बोर आणि विहिरीला पाणी जाईल अध्यक्ष महोदय. त्याची प्रशासकीय ही ती पूर्ण अंतिम टप्प्यावर अध्यक्ष महोदय. माझी आपल्याला आपल्या मार्फत ही विनंती आहे की या सरकारला की त्या जो काही बिंदुसरा कम बंधारा आहे त्यासाठी निधी मिळावा. अजून एक विषय अध्यक्ष महोदय, हा तिसरा माझा शेवटचा विषय अध्यक्ष महोदय, टुकरूल टुकूरचा प्रकल्प हा दोन हजार तीन सालीपासून माझ्या मतदारसंघामध्ये ह्या मत टुकूरच्या संदर्भातली चर्चा होती. अनेक इलेक्शन ह्या टुकूर प्रकल्पा संदर्भात लढल्यात गेलेत अध्यक्ष महोदय. तर मी आमदार झाल्यानंतर ह्याच्यामधली अडचण काय आहे हे बघण्यासाठी त्याची एक बैठक अधिकाऱ्यांसोबत घेतली. ती बैठक घेतल्यानंतर तिथं मला असं लक्षात आलं अध्यक्ष महोदय की दोन गावं जी आहेत ते जागा सोडायला तयार नाहीत आणि त्या गावामध्ये आणि प्रशासनामध्ये वाद असल्यामुळं पैसे निधी मंजूर असून सुद्धा साहेब तो काही प्रकल्प करता येत नाही. म्हणून अधिकारी वर्गांसोबत बसून आम्ही त्याच्यावरती एक रस्ता काढला साहेब की एका जागी साठवण तलाव करण्यापेक्षा जर चार बांधारे त्या नदीवरती जर केले तर तेवढंच क्षमतेचं पाणी तिथं साठवण होईल साहेब, कोणतंही गाव उठणार नाही. आणि पहिली जी एस्टिमेट जी कॉस्ट होती साहेब त्या प्रोजेक्टची ती अर्ध्या पैशामध्ये म्हणजे त्याच्यामध्ये शासनाचे सुद्धा सरकारचे सुद्धा पैसे वाचणार आहेत. तर माझी महत्त्वाची विनंती आहे साहेब की या तिन्ही.